Times न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर 2024ची लोकसभा रणधुमाळी चालू आहे आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये खरं तर 4 उमेदवार आहेत आणि त्यापैकी 2 महत्त्वाचे उमेदवार म्हणजे काँग्रेसचे प्रणिती शिंदे असतील किंवा भाजपातर्फे राम सातपुते हे मैदानात कस लावताना दिसत आहे. त्यांची कसोटी चालू आहे, मोठा प्रचार चालू आहे. त्या अनुषंगाने आपण ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी मोहोळ तालुक्यातील पापरी या गावी आहोत. या गावातील सर्वसामान्य नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की लोकांचा कल कोणीकडे आहे ते बघूयात. काय म्हणताय, लोकसभेला काँग्रेस का भाजपा?
राहुल गांधी जिंदाबाद असणार आपला.
काका एकनिष्ठ असले दिसतात. कसं वाटतंय, प्रणिती शिंदे का राम सातपुते? प्रणिती शिंदे का राम सातपुते? प्रणिती शिंदे का राम सातपुते?
प्रणिती शिंदे.
का?
का म्हणजे म्हणजे कशासाठी म्हणजे काय?
हा हा काय त्यांनी का किंवा भाजपा का नको?
भाजपाने काय काम केलं तेवढं 10 वर्षात सांगावं.
ठीक आहे, भाजपानं काय काम केलं ते
आणखीन बोलायची काय राव, असं करायला लागला तुम्ही. भाजपाने काय काम केलंय?
ठीक आहे, तुम्ही सांगा तुम्हाला काय काम झाली नाहीत ना?
नाही, एक पण काम झालं नाही.
ठीक आहे, एक पण
बेरोजगारी 83% वाढली. युवा बेरोजगार फिरते आता सध्या.
बर
पूर्ण युवा वर्ग बेरोजगार आहे. सरकारी नोकरी नाही.
बर, हा
सगळं कॉन्ट्रॅक्ट बेस केले. भरपूर कंपनी विकल्या गेल्या त्या. त्याच्यामुळे भाजपा सरकार नको आहे. आणि भाजपा सरकारचा एक प्रॉब्लेम आहे, मोदी साहेबांनी आतापर्यंत एकही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही.
ठीक आहे. 2014च्या अगोदर सगळं काय ठीकठाक होतं असं वाटतंय का?
हा एक नंबर होतं ना, शेतकऱ्याला एक नंबर होतं, युवा रोजगार मिळत होता, कुठली कंपनी विकली जात नव्हती किंवा कुठलं हे वॉशिंग मशीन नव्हती किंवा काय नव्हतं, पक्ष फोडाफोडी करत नव्हती. त्या
निश्चितपणे महागाई वाढली असं म्हणताय, पण 2014च्या अगोदर तुमच्या गावामध्ये ऊसामध्ये खुरपण करणाऱ्या महिलेला पण दिवसभर 150 ते 200 रुपये पगार होता, पण आता ते 300 ते 350 दिवसभर झालंय.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्याकडे कसं बघताय? म्हणताना गॅसचा जर दर वाढला तरी पण बाकीचं पण वाढले ना.
ह्या मोदी साहेबांनी GST पहिल्यांदा विरोध केला 2014च्या अगोदर. आता GST ला किती टक्के जाते बघा तुम्ही, 28%, 18%, 8% हे स्लॅब आहे. तुमचा बिस्किटचा पुडा जरी घेतला तर त्याला GST लागू आहे.
बर
म्हणजे साधारणपणे काय जरी खायला गेला तुम्ही कुठल्या याला GST. शेतकऱ्या कुठल्या मालाला भाव वाढलाय? 2014ला मोदी साहेबांनी सांगितलं होतं MSP मॅक्झिमम प्राइस, शेतकऱ्याला दीडपट हमी भाव.
बर बर हा हा MRP
कुठल्या नाही ना.
झाले का ते?
आज कांद्याची काय अवस्था आहे? टमाटा आयात केला, शेतकऱ्याला भाव मिळाला नाही, टमाटा आयात केला.
बरं ठीक आहे. तिकडे उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येमध्ये राम मंदिर झालंय, त्याचा फायदा काय होईल असं वाटतंय का? तुमचं मत एक नागरिक म्हणून.
नाही ना, ह्या वेळेस राम मंदिर हे काय नाही, राम मंदिर झाले चांगलं आहे, ते काय मोदी साहेबांनी केले असं नाही, सगळ्यांनीच केलेलं आहे ती, त्याचा काय प्रश्न नाही.
यंदा नागरिक विकासाकडे बघतील का हिंदुत्वाकडे?
बेरोजगारी, महागाई, हिंदुत्व हे असलं काय चालणार नाही आता. बेरोजगारी, महागाई याच्याशिवाय मुद्दा नाही. आणि यांच्याकडे कसं आहे, पक्ष फोडाफोडी जास्त व्हायला लागली. पक्ष फोडला की तिकडे गेला क्लीन होतो, कितीतरी हजार कोटीचा मराठा आरक्षणाचा फटका बसणारच.
पक्ष तीन पक्ष एकत्रित घेतल्यामुळे त्यांची मतदार किंवा त्यांची लोक जास्त असल्यामुळे भाजपाला फायदा होईल असं वाटतंय का? का शिंदे गट किंवा
त्याच्यामुळे तर ह्यांचा तोटा होणार आहे ना. हे त्यांनी तीन पक्ष घेतलं का पडली ह्यांना गरज तीन पक्ष घ्यायची?
हा हा हा
ह्यांना 2019ला गरज पडली नाही, 2014ला गरज पडली नाही, आताच तीन पक्ष फोडायची का गरज पडली? कारण ह्यांना माहीत झाले आपण आता निवडून येणार नाही आणि ह्यांना निवडून आल्याशिवाय भाग नाही, कारण ह्यांचं घोटाळा भरपूर आहे.
निश्चितपणे
PM केअरचा घोटाळा आहे, सगळं घोटाळा आहे, त्यांचं सगळं घोटाळा बाहेर निघणार आहे, ते यांना माहीत आहे. यांच्या पायाखालची वाळू सरकली.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित दादा पवार गटातील छगन भुजबळ असतील किंवा स्वतः अजितदादांवर पण आधी 70,000 कोटीचा घोटाळा वगैरे आरोप केला जायचा की त्यांना जेलमध्ये टाकू दे, की आता ते एका पंक्तीत आहेत, सत्तेमध्ये आहेत, ते लोकांना रुचणार नाही असं वाटतंय.
हा नक्कीच नक्कीच.
त्याचे प्रतिसाद मतपेटीच्या रूपात बाहेर पडेल.
लोकांना सगळं आता लोकांना सगळं कळायला लागलेलं आहे. लोक आता काय पहिल्यासारखे अडाणी नाहीत. लोकांना रोज मीडियावर कळतंय, लोकांपाशी मोबाईल आहे, लोकांना सगळं कळतंय. त्यामुळे लोकांना माहीत झाले काय चाललंय देशात, काय चाललंय एका मिनिटात कळतंय.
निश्चितपणे जरी नेते मंडळी जरी कोणत्याही पक्षात गेले किंवा कोणतीही युती किंवा महायुती, महाआघाडी किंवा महायुती झाली तरी पण सर्वसामान्य मतदार हे त्यांच्या विचारावर ठाम आहे आणि जे चुकीचं आहे किंवा बरोबर आहे हे मतदारांना कळतंय. ही एक खरं तर बरं
तर आणखीन एक राहिलं की पण 2014च्या अगोदर काँग्रेस सरकार होतं, त्यावेळेस आपल्या देशावर 55,000 कोटीचं कर्ज होतं.
बरं, आता किती आहे?
आता 205 कोटी कर्ज आहे, 205 लाख कोटी कर्ज आहे.
अरे अवघड आहे मग.
ही किती मोठं कर्जाचा डोंगर उभा केला यांनी, ही कसा केला डोंगर उभा इतका?
निश्चितपणे ह्या पण गोष्टी हा हा हा
हे काय म्हणते भाजप सरकार म्हणते काँग्रेसनं 70 वर्षात काय केलं, तर काँग्रेसनं 70 वर्षात आपल्या देशात सुई तयार होत नव्हती. तर आज सुईपासून इन्फ्रास्ट्रक्चर ही सगळं तयार होतंय आपल्या देशात, ही काँग्रेसची देण आहे. आणि ह्यांचं कसं आहे, प्रत्येक ठिकाणी ॲडव्हर्टायझिंग चालू आहे.
पण जरा या
ॲडव्हर्टायझिंगला ह्यांचा सगळ्यात जास्त खर्च हा भाजप सरकारचा आहे. तुम्ही कुठेही बघा, खाताच्या बॅगवर बघा, कुठेही बघा, संडासच्या बाथरूमला सुद्धा यांचा फोटो आहे. काय
आणि अजून एक असा आरोप केला जातो की केंद्रातील हे भारत सरकार असायचं, पण आता 2014 पासून मोदी सरकार आहे.
नाही नाही, आता ते मोदी सरकार आहे. मला तर असं वाटतं की हे सरकार आता जर निवडून आलं गेलं तरी भारत सरकार नाव बदलून मोदी सरकार फिरकार करून मोदी देशाचं नाव बदलते काय असं वाटायला लागले. म्हणून ह्या सरकारला कुणीही निवडून देऊ नये.
अतिशय सखोलपणे बोलताय. EVM वरचा आरोप केला जातोय, त्याकडे कसं बघताय? EVM घोटाळा होतोय असं वाटतंय का?
नाही ते आता कसं आहे, ती VVPAT मोजल्यानंतर काय नाही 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 तसं नाही.
का उगा विरोधाला विरोध म्हणून हे?
EVM घोटाळा खूप झालेला आहे बाहेर, पण ते आता कसं आहे, आपण त्या EVMचं आपल्याला काही सिस्टीम माहीत नाही.
तरी पण लोकांच्या मनात संभ्रमावस्था आहे आणि एक असंतोष दिसून येतोय. तुमच्याकडे येतोय, कसं परिवर्तन होईल वाटतंय का?
काय नाही बघा, पण त्याचा शिंदेच आपली येणार.
होय. 6 तालुक्यापैकी 5 तालुक्यात भाजपाचे ते आमदार आहेत ते.
किती बी तालुका असू दे, भाजपाच किती बी आमदार, पण जनता पाहिजे ना त्यांच्या मागं. मग जनता असेल त्यांच्या मागं म्हणा, पण त्यांना वैतागलेली ते ना मोदी सरकारला, त्यामुळं प्रणिती शिंदे.
बर. परिवर्तन होईल कसं वाटतंय, होईल का नाही?
नाही, मी तर म्हणजे पहिल्या गेल्या 5 वर्षामध्ये भाजपलाच मतदान टाकले.
बर,
भाजपला मतदान टाकून तर 10 वर्ष इतकं पाठीमागं आपला ग्रामीण भाग तर 10 वर्षात एवढा माग पाठीमाग गेलाय.
आम्ही गेल्या 5 वर्षाखाली आम्ही प्रचारला जात होतो.
शेतकरी असा म्हणजे शेतकरीच राहणार नाही असं झाली गोष्ट. आज शेती जर नाही पिकली तर ही खाणार काय तिथं मोदी सरकार? किंवा हिथून नाही जर माल गेला, दूध नाही गेलं तर म्हणजे टोमॅटो भाजीपाला ही जर नाही आज गेला, आज शेतकऱ्याकडे यांचं एवढं दुर्लक्ष असताना आहे.
दुधाला काय रेट काढला तर काय
ही जर यांचं दुर्लक्ष असं जर राहिलं तर उद्या ही आण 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 हो यांना पाणी सुद्धा भेटणार नाही तिथं. इथूनच पाणी भेटतंय, तिथं सुद्धा पाणी भेटणार नाही त्यांना. म्हणजे आज दुधाला भाव 20 रुपये आणि बिसलरी झाली 25 रुपये.
बरोबर आहे.
म्हणजे एवढं म्हणजे शेतकऱ्यावर त्यांचं हे आहे. आणि मराठाच्या आरक्षणाचा जर एवढा फायदा हे केलाय त्यांनी, एवढी फसवणूक केली मराठा आरक्षणची, काय त्यांना त्याचा तर फटका जास्त बसणार. म्हणजे मराठा आरक्षणचा फायदा त्यांना म्हणजे होणारच नाही एवढं म्हणजे त्यांचं मराठ्यांना फसवणूक केली त्यांनी.
शेतकऱ्यांना लय जीव घेतला हो या शेतकऱ्यानं. नाही ना,
14ला
आणि आज शेतकरी जिवंतच राहिला नाही. शेतकरी शेती करायची का सोडून द्यायची एवढ्यापर्यंत शेतकऱ्याचा विचार चालत.
जीव लय घातला शेतकऱ्याला.
शेतकरी म्हणजे शेती करायची का सोडायची काय? आज शेतकऱ्याने शेती जर नाही केली तर उद्या हाही भाजीपाला कुठून आणणार? आज गुजरातमधून दूध मागवले जाते मुंबईला. तशी परिस्थिती जर उद्या ही भाजीपाला कुठून मागवणार आ? आणि ही शेतकरी काय करणार परत? म्हणजे आज मतदानासाठी ही फक्त मतच मागायला येतोय काय? त्यासाठी आज सगळं म्हणजे मराठा की म्हणजे भाजप म्हणजे आज एवढं म्हणजे जी काय तरणी पोरं आहेत त्यांना कुठं तर नोकरी भरती फिरती करतील असं म्हणजे ह्या 20 वर्षात तर भरतीच नाही. म्हणजे 10 वर्षे आशेनं ह्या लोकांनी मतदान टाकलं का तर सुविधा बेग ही जी आहेत लोक.
आता आता ते लाईट बिलचं कुठं काढण्यात नाही तर मग 6 महिने झाले लाईट बिल भरण्याचं डीपी उतरतो. ही भ्याले दांडक होती शेतकऱ्याला. पाणी असो नसो ते होतच.
निश्चितपणे निश्चितपणे अपेक्षाभंग झालेला दिसतोय, कारण ज्या अपेक्षेनं आपण एखादं सरकार किंवा एखादं पक्षाला सत्ता देतो आणि ते जेव्हा सत्तेत येतात आणि कामं करत नाहीत मनासारखं, तर होणारा असंतोष हे स्वाभाविक असतोय. या आणखीनही काही नागरिक आहेत, काय वाटतंय यावेळेस परिवर्तन होईल का?
100% होईल परिवर्तन. काँग्रेसचं सरकार येणार 100%.
निश्चितपणे.
हा.
तुमच्याकडे तो कसं वाटतंय, परिवर्तन होईल का सातपुतेचे?
नाही, यावेळेस परिवर्तन 100% फिक्स आहे. प्रणितीताई शिंदे निवडून येतील आणि भरघोस मतांनी निवडून येतील.
भाजपाची मोठी फळी त्या ठिकाणी कामाला लागलेली आहे. अनेक
भाजपाची फळीबद्दल तुम्ही म्हणताय, त्या आता एक 4 दिवसाखाली राम सातपुते यांची सभा आमच्या गावामध्ये झाली, पापरी गावामध्ये. त्या सभेला गावातला स्थानिक नागरिक कोण सुद्धा उपस्थित नव्हता. त्यांच्या पाठीमागे 20 गाड्या आल्या होत्या फोर व्हीलर. त्यांचे स्वतःचे वैयक्तिक कार्यकर्ते घेऊन येऊन त्यांनी स्वतःची वैयक्तिक सभा करून इथे गेलेले आहेत. त्यांनी अगोदर खबर दिली असती तर आम्ही आमचं मंगल कार्यालय त्यांना भाड्याने दिलं असतं, ग्रामपंचायतला भाडं तर मिळालं असतं. कारण आमच्या गावातल्या लोकांसाठी त्यांची सभा झालेलीच नाही.
आणि भाजपचं काम म्हणलं तर तुम्ही त्यांनी फक्त पब्लिसिटी केलेली आहे बातम्यांमध्ये, सगळी न्यूजमध्ये, पुलवामा अटॅक असू द्या, बालाकोट स्ट्राईक असू द्या, किंवा आता नवीन इलेक्ट्रॉल बॉन्डचा जो घोटाळा निघालेला आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त देणग्या त्या भाजपला मिळालेल्या आहेत. त्या कशावरून मिळाल्या? यांनी कट खाऊन किंवा कमिशन घेऊन कॉन्ट्रॅक्ट मोठ्या मोठ्या कंपन्यांना देऊन इलेक्ट्रॉल बॉन्डतर्फे त्यांना ती रक्कम मिळालेली आहे पार्टी फंड म्हणून. आणि भरपूर असे घोटाळे भाजपचे सुद्धा उघडकीस आलेले आहेत. 4 दिवसाखालीची बातमी आहे, 600 वकिलांनी प्रेसिडेंटला पत्र लिहिलेलं आहे, भारताच्या राष्ट्रपतींना, की आमच्यावरती दबाव आणला जातोय. सुप्रीम कोर्टच्या ज्या वकिलांची जर ही अवस्था असेल तर तुम्ही सामान्य जनतेची अवस्था ओळखू शकताय किंवा जाणून घेऊ शकताय.
त्याचबरोबर अलीकडच्या काही वर्षामध्ये किंवा पाठीमागे राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं, त्याकडे जनता कशा पद्धतीने बघते किंवा तुमचं काय मत आहे?
फोडाफोडीच्या राजकारणामुळे तर जनता खूपच <clears throat> पेटलेली आहे, जनतेला खूपच मनस्ताप झालेला आहे त्या फोडाफोडीच्या राजकारणामुळे. स्वतः देशाच्या पंतप्रधानांनी एखाद्या सिंचन घोटाळ्याचं नाव घेतलेलं असून सुद्धा 2-4 दिवसानंतरच त्या व्यक्तीला त्यांनी त्या पक्षामध्ये घेतलेलं आहे, त्यांच्यासोबत युती केलेली आहे.
लोकांना पटलेलं नाही.
आणि ही जनता त्यांच्या डोळ्याने बघते आहे. आणि बाकीचे आदर्श घोटाळा असू द्या, अशोक चव्हाण असू द्या, त्यांना BJPमध्ये घेतलेलं आहे. एकनाथ खडसेंना भूखंड घोटाळ्याच्या याच्यात त्यांना त्रास देऊन त्यांना राष्ट्रवादीमध्ये जाण्यासाठी त्यांनी भाग पाडलेलं होतं. पंकजाताई मुंडेंचा घोटाळा होता, चिक्की घोटाळा, तो सुद्धा उघडकीस आलेला होता. प्रत्येक सभासद सदस्यांचा घोटाळा आहे. आणि विषय म्हणले 2 भाजपचे खासदार झालेले आहेत, शरद बनसोडे एक 2014ला, 2019ला जय शिवाचार्य स्वामी जय सिद्धेश्वर, दोघांनीही एक रुपया सुद्धा आमच्या गावासाठी निधी दिलेला नाही. आणि निधीचं जाऊ द्या, त्यांनी संसदेत राहून एक प्रश्न सुद्धा मांडलेला नाही सोलापूर जिल्ह्यासाठी. ज्यावेळेस पालकमंत्री बाहेरचे आणले गेले सोलापूर जिल्ह्यासाठी, प्रॉपरचा इथे एकही मोठा तुम्हाला नेता सापडला नाही का पालकमंत्री होण्यासाठी, हा आमचा सवाल आहे. आणि पालकमंत्री दत्ताभाऊ भरणे ते ज्यावेळेस इथं आले होते, त्यांनी लाकडी निंबोळी योजना मंजूर करून घेतली. ज्यावेळेस ती मंजूर करायचा विषय झाला होता त्यावेळेस सोलापूरकरांनी विरोध केला होता त्याला, आणि तो विरोध त्यांनी मान्य सुद्धा केला होता. आणि त्याच्यानंतर आता त्या लाकडी निंबोळी योजनेचं काम सध्या सुरू आहे. म्हणजे विरोध करून त्यांनी दाखवली होती की म्हणजे विरोध केल्यानंतर त्यांनी तयारी दाखवली होती की आम्ही ती योजना कॅन्सल करू, पण ती योजना आता सध्या चालू आहे. म्हणजे सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरणातलं पाणी पळवलं गेलेलं आहे आमचं.
ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये 48 खासदार आहेत किंवा 48 लोकसभेच्या जागा आहेत असं भाजपाकडून जसं केंद्रामध्ये संपूर्ण देशामध्ये अबकी बार 400 पार म्हटलं जातं, तसं 45 48 पैकी 45 प्लस जागा महायुतीच्या निवडून येतील असं मुख्यमंत्री किंवा भाजपाचे लोक म्हणतात.
आपकी बार 200 पार सुद्धा होणार नाही.
तसं
म्हणून तर यांनी पक्ष फोडायला चालू केलेला आहे. यांचा जर पूर्ण कॉन्फिडन्स यांच्या पक्षावर असता, यांच्या कामावर असता, तर यांनी पक्ष फोडीची ही कुटील नीती खेळलीच नसती. अजितदादांचा, राष्ट्रवादीचा, शरद पवार साहेबांचा पक्ष त्यांनी फोडला, उद्धव साहेबांचा पक्ष त्यांनी फोडला आणि जे लोक नेते बनायला नाही पाहिजे होते त्यांनी त्या पक्षांचे नेते बनवून टाकलेले आहेत. त्यांची चिन्ह सुद्धा यांनी हिसकावून घेतलेली आहेत आणि ह्याचं पाप त्यांना फेडायला लागणार आहे.
निश्चितपणे याचं पाप फेडावं लागणार आहे असं म्हणतात. इथे 2024ला परिवर्तन होईल असं वाटतंय का?
100% होणार. परिवर्तनाची गरज आहे.
त्यांनी लय जोरात काम त्यांनी पण सातपुते साहेबांनी चालू केले.
किती पण असू द्या, आमदार गेले म्हणून काय जनता गेली ना, जनता जागेलाच आहे. यावेळी परिवर्तन नक्की होणार.
तरी पण अक्कलकोट असेल किंवा उत्तर दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर तिकडं भाजपाला जर लीड गेले गेलं तर?
किती पण जाऊ द्या, तरी पण जनता जाग्याला आहे. लोक प्रतिनिधी गेले म्हणून जनता गेली ना, त्यामुळं यावेळेस काँग्रेस फिक्स, प्रणितीताई शिंदेना.
बरोबर आहे. कसं वाटतंय, काय येईल, बीजेपी का काँग्रेस?
काँग्रेस, काँग्रेस, प्रणितीताई हा.
येईल ना?
प्रणितीताई द्यायला खासदार करायचं, 100% खासदार करायचं.
99%, 99% गावात कौल आहे.
सोलापूर जिल्ह्याचा पूर्ण कौल काँग्रेसकडे आहे.
कोण म्हणत नाही आता भाजप, काँग्रेस.
आणि देशाचा
10 माणसं जावा एकटं जायचं बीजेपी.
ऐकून घ्या.
बीजेपी.
पूर्ण देशाचं ठरलंय काँग्रेस सरकार येणार.
काँग्रेस.
काँग्रेस येईल असं वाटतंय.
100%.
आणि त्याचबरोबर जर आपण पाठीमागच्या 10 वर्षाचा ही केलो, 14ला आणि 19ला.
10 वर्ष देऊन बघितली घ्या ना. हा, लाट गेली आता ती मोदी.
लाईट गेली.
हा, गेली.
सगळं सिटीवर अवलंबून आहे. सिटीमध्ये सुशिक्षित मतदार आहे, त्यामुळे सगळं सिटीवर अवलंबून आहे, खेड्यावर जास्त.
महागाई महागाई वाढले म्हणतात लोक, तुम्हाला काय महागाई?
महागाई वाढली, रोजगार बी वाढला आणि महागाई वाढणार आहे. रोजगार वाढला म्हणल्यावर तुम्हाला ज्यादा पैसे द्यायचे म्हणल्यावर द्यावं लागणार ना. हा. शेतीमालाला भाव मीडियम मध्ये, मीडियम मध्ये, कमी बी नाही जास्त बी नाही, कमी बी नाही जास्त बी नाही. कांदा 2000 जातो.
यंदा आरक्षणाचा मुद्दा मॅटर करेल का?
ह्यांच्याकडे द्या.
ठीक आहे, आरक्षणाचा मुद्दा.
भाजपकडे बोला, भाजपकडे.
आरक्षणाचा मुद्दा.
आरक्षणाचा मुद्दा आहे, त्याचा परिणाम फटका बसेल का भाजपाला?
हा.
तुमचं विशेष प्रेम आहे.
100%.
हा, थोडा बसेल की, बसेल.
थोडा नाही, 100%.
बसेल. पण त्यांनी सुद्धा 10% दिलत.
बरं, एकनाथ शिंदे म्हणतात की 48 पैकी 45 प्लस जागा महायुतीच्या येतील राज्यामध्ये, 48 पैकी 45 खासदार भाजपाचे.
हा. 30 30 जागा महाविकास आघाडी हे फिक्स झालेत, 7 काटावर आहेत. हा हा.
निश्चितपणे एकंदरीत महाविकास आघाडीकडेही लोक आत्मविश्वासाने बोलत असल्याचं आपल्याला दिसतंय. बंद करा. चला तिकडे. मोहोळ तालुक्यातील पापरी या गावामध्ये आहोत आपण. आणखीनही काही नागरिक निवांत गप्पा मारताना दिसत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. आजोबा, लोकसभा खासदारकीच्या निवडणूक आले ते काय वाटतंय?
आता काय वाटायचं?
काय वाटायचं म्हणजे या ठिकाणी काँग्रेस की भाजपा?
भाजप, भाजप.
भाजप. तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला भाजप.
भाजप वाटतंय. उठून जात आहेत कारण ह्यात काही नाही. परिवर्तन होईल का का तिसऱ्यांदा भाजपाच येईल?
भाजप येते.
तुम्हाला काय वाटतंय?
भाजप येत नाही त्यावेळी. काय बी त्यांनी आटापिटा केला तर भाजप येत नाही.
ताई निवडून येतील?
नाही ना, अजिबात येत नाही कोणी.
प्रणिती शिंदे येतील का निवडून?
प्रणिती येणार की 100%, 101%.
यंदा मोदी लाट नसणार आहे.
मोदी लाट अजिबात नाही आता.
तुम्ही कशा पद्धतीने बघता एक मतदार म्हणून?
काँग्रेस.
काँग्रेसकडे यंदा परिवर्तन होईल?
परिवर्तन 100%.
निश्चितपणे या ठिकाणी आपण बघू शकता की आणखीनही काही नागरिक आहेत त्यांच्या झाले का कसं काय परिवर्तन होईल का?
भाजपला आम्ही सगळी इकडे गँगच.
तुम्हाला?
भाजप.
पण काय केलं नाही म्हणते ती, तरी पण तुम्ही भाजपला देणार.
100%. होय होय.
आणखीनही काही नागरिक आहेत त्यांच्या पण. आजोबा थांबा. हा, चला. काय वाटतंय, निवडणूक जवळ आले, काँग्रेस का भाजपा यंदा?
काय?
खासदार की निवडणूक जवळ आले.
काय ते कर्ज आहे आम्हाला.
काय घालू दे मन मन.